कराडमध्ये गुंडांचा धुमाकूळ, दोन ठिकाणी तोडफोडीसह खंडणी वसूल, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. कराड शहर व ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद. कराड येथील वारुंजी फाटा व नारायणवाडी येथे गुंडांच्या टोळीने धुडगूस घालून तोडफोड करीत खंडणी वसूल केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असून या प्रकरणी गुंडासह त्याच्या टोळीवर कराड शहर आणि ग्रामीण पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कराड शहर पोलीस ठाण्यात आफताब अजमद मुतवल्ली यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वारुंजी फाटा परिसरात आफताब मुतवल्ली यांचे के जी एन मसाले दूध सेंटर आहे. एक जून रोजी रात्री साडेनऊ वाजता दीपक पाटील व किरण यमकर यांच्यासह अनोळखी चार संशयित त्या ठिकाणी आले. तुझे मसाल्याचे दुधाचे दुकान चांगले चालते, तू मला महिन्याला चार हजार रुपये द्यायचे, नाहीतर तुला धंदा करू देणार नाही, फिरू देणार नाही, असे त्यांनी आफताब मुतवल्ली यांना धमकवले. तसेच त्यानंतर दुकानाच्या गल्ल्यातील सात हजार रुपये जबरदस्तीने काढून घेत लोखंडी रॉडने दुकानातील काचेचे ग्लास इतर साहित्य फोडले. तसेच याच परिसरात अथर्व देशमुख यांच्या कारच्या काचा फोडून सुमारे पासष्ट हजाराचे नुकसान केले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर तपास करत आहेत. तर ग्रामीण पोलीस ठाण्यात अनिल रामचंद्र चंदवानी यांनी दीपक पाटील, शिवतेज तांबे, पंकज पाटील, यशराज पाटील, किरण यमगर, गणेश पाटील यांच्यासह अन्य दोन अनोळखी संशयितांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. एक जूनला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास आणि रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास दीपक पाटीलसह संशयितांनी चंदवानी यांच्या वाईनशॉपमध्ये गोंधळ घातला. संशयितांनी चंदवानी यांना ठार मारण्याची धमकी देत साडेसहा हजाराच्या दारूसह इतर साहित्य नेले. तसेच एका संशयिताने मोबाईल फोडत पन्नास हजारांची मागणी केली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना शिंदे तपास करत आहेत.